आषाढी वारीत ‘आसरा फाउंडेशन’ आणि आरोग्यमतर्फे मोफत आरोग्यसेवा. कायरोप्रॅक्टिस थेरपिस्ट आणि 25 डॉक्टरांचा सहभाग. लोणंद येथे सेवा उपक्रम. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा अविभाज्य भाग असणाऱ्या आषाढी वारीसाठी वारकऱ्यांच्या सेवेसाठी ठाण्यातील ‘आसरा फाउंडेशन’ आणि आरोग्यम यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच इतर सामाजिक संस्थांच्या सहकार्याने लोणंद, SATARA येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यंदा या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सेवाभावी उपक्रमात 8 कायरोप्रॅक्टिक थेरपिस्ट आणि 25हून अधिक डॉक्टर यांनी आपला सहभाग नोंदवत वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली. अनेक वारकऱ्यांना आवश्यक औषधे मोफत वितरित करण्यात आली. या शिबिरात Doctor Pankaj Jirapure, Doctor Ashish Shinde, Doctor Amol Salunke, Doctor Dattatray Raje, Doctor Prashant Swami, Pratik Kamble यांच्यासह अमेरिकेतून खास या सेवेसाठी आलेले डॉक्टर राहुल वडके यांचा समावेश होता. आरोग्यम संस्थेच्या संस्थापक शर्मिला सुतार यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. Bureau report, SBN Marathi, Satara.